नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बरेच झाले दिवस झाले एकही अपडेट टाकत नव्हतो, पण आज म खूपच आनंदाची आणि महत्त्वाची बातमी तुम्हाला सांगणार आहे. तर ही आनंदाची आणि महत्त्वाची बातमी संपूर्ण पहा. शेतकरी मित्रांनो, या पाच योजनेचे पैसे तुम्हाला नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन महिन्यामध्ये देऊन जाणार आहेत. कोणकोणते पैसे किती किती येणार आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यासाठी असणार आहेत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. खाली कोपऱ्यामध्ये काळ्या प्रकारचे बटन आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे जे काही महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार या दोन्ही अनुसार सरकारी योजना लागू असतात, त्या योजनेचे कोणकोणते पैसे कधी कधी मिळणार आहेत याची आढावा आपण पाहणार आहोत. समजात पहिली योजना म्हणजे की पीक विमा. शेतकरी मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या चालू वर्षाचा सरसकट पीक विमा हे आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळणार आहे. आणि हा हो की सतरा हजार पाचशे ते पन्नास हजार म्हणजे की सतरा हजारापासून तब्बल पन्नास हजारापर्यंत हे शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे. काही शेतकरी मित्रांनो पन्नास हजारापर्यंत कसा, तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्यांचे रान खडून गेले होते त्या शेतकऱ्यांना पीक विमा वाढून मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांचे पीक जमीनदोस्त झाले ते एकही दाणा पीक नाही आला त्या शेतकऱ्यांना पीक विमा तीस ते पंचवीस हजारापर्यंत मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचे फक्त आणि फक्त नुकसान झाले आहे आणि थोड्या प्रमाणात शेतकऱ्यांचा माल घरी आलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा हा सतरा हजारापर्यंत मिळणार, म्हणजे की कमीत कमी सतरा हजार आणि जास्तीत जास्त पन्नास हजार याच्या आधारात तुम्हाला कोणताही पीक विमा मिळू शकतो. आता यामध्ये जिल्हा कोणकोणते आहेत? छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, त्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी अशा प्रकारे जिल्हे आहेत. शेतकरी मित्रांनो, आठ जिल्ह्याच्या व्यतिरिक्त इतर जिल्ह्यांना पण हा पीक विमा मिळू शकतो. ज्या जिल्ह्याची आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे त्यांना पीक विमा मिळणार आहे. ज्या जिल्ह्याची पन्नासपेक्षा जास्त आलेली पंच्याहत्तर टक्के आले त्याला पंचवीस टक्के अग्रिम मिळू शकतो. आणि ज्या जिल्ह्याची शंभर टक्के आणेवारी आली आहे त्यांना काहीच मिळू शकत नाही. अशा प्रकारची हे कॉल कॅल्क्युलेशनद्वारे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत असतो. त्यानंतर दुसरी योजना म्हणजे की शेतकरी मित्रांनो, उर्वरित मागील तीन वर्षाचा पीक विमा जो आहे तो आता शेतकऱ्यांना वाटप करण्यात येणार आहेत. म्हणजेच की मा कृषी मंत्री की शिवराज सिंग चौहान यांच्याद्वारे सांगण्यात आलेलं आहे की जे काही आपल्या उर्वरित मागील तीन वर्षाचा रखडत पीक विमा आहे ते शेतकऱ्यांना मिळणार आहे. दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस जे काही हे पीक विमा राहिला होता शेतकऱ्यांचा तो आता या वर्षी म्हणजे की नोव्हेंबरच्या लास्टच्या आठवड्यामध्ये किंवा डिसेंबरमध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिसरी जी योजना आहे ती म्हणजे की तिसरी जी योजना आहे ती म्हणजे की शेतकरी मित्रांनो देशातील सगळ्यात मोठी योजना म्हणजे की पी एम किसान. कारण की पी एम किसानचा एकवीसवा हप्ता आलेला नाही, त्यामुळे शेतकरी चिंतित आहेत. कारण की शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना वाटत आहे की पी एम किसान योजना बंद झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो पी एम किसान योजना बंद नाही झालेली, फक्त काही तुमचे कागद आहेत ते अपूर्ण असले ते पहा.
ते कोणकोणते आहेत तर फार्मा I D असो, नमो पी एम किसान नमो शेतकरीसाठी लागणारे जे काही आधार कार्डची के वाय सी असो, त्यानंतर तुमची जे काही लँडची प्रॉब्लेम आहे ती दुरुस्त आहे का ते पाहायचं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, फार्मा I D जर नसेल तर पीक विमासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे फार्मा I D काढून घ्या, जेणेकरून योग्य ते जे काही तुमची रक्कम आहे तुमच्या खात्यावर पाहायला मिळेल. त्यानंतर चौथी योजना म्हणजे की नमो शेतकरी. शेतकरी मित्रांनो, पी एम किसानच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातली समध्यात मोठी योजना म्हणजे की नमो शेतकरी आहे. नमो शेतकरीपासून वार्षिक लाभ तुम्हाला सहा हजार रुपये मिळतो. पण काही शेतकऱ्यांना वाटत आहे की या येणाऱ्या हप्त्यापासून तुम्हाला हा जे काही सहा हजाराऐवजी तुम्हाला वाढून पैसे मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, हप्त्यात जेव्हा तारीख सांगण्यात येईल त्यानंतर तुम्हाला हप्ता मिळेल, म्हणजे की हप्त्याचे पैसे किती मिळणार ते पण कळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, नेमके हे हप्ते कधी मिळतात तर हे दोन्ही हप्ते नोव्हेंबरच्या लास्टच्या आठवड्यामध्ये किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये मिळू शकतात, अशी तज्ज्ञ शेतकऱ्यांची माहिती आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, समजात महत्त्वाची की देशभरातला म्हणजे की महाराष्ट्रात राबविण्यात येणारी योजना म्हणजे की लाडक्या बहिणीची योजना. लाडक्या बहिणीची जे काही हप्ता आहे तो कधी मिळणार आहे तो सुद्धा या पीक विमा हे झाल्यानंतर, नमो शेतकरी झाल्यानंतर या नोव्हेंबरच्या लास्टच्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना पाहायला मिळणार आहे. तर अशा प्रकारचे हे पाच योजना होत्या ज्यांचा आपण आढावा घेतलेला आहे. कसं वाटलं कमेंट करा, नवीन असेल तर लाईक करा आणि जुने असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद. आणि मित्रांना आणि पाहुण्यांना व्हिडिओ शेअर करा.